किती मुलं तुम्हाला?
एकच पोरगा आहे.
हा, असं रडू नका.
बघा, फुल पिऊन आहे घरी.
हा.
हे शंभर दोनशेच इकलं ते बी वर वाढून घेतोय पैसे.
हा.
लग्न नाही केलं होतं, मग लग्न नाही केलं म्हणतो, रोज भांडत.
त्यांचं लग्न नाही झालंय का?
हा.
मग लग्न दारू कोण मुलगी द्या बरोबर.
दारू पितोय तर कोण मुलगी देईल व ताई, सांगा ना. आणि सगळीकडे माहित आहे लय दारू पितोय ह्यो.
हम्म.
तर म्हणून कोणा सगळं कोणी देत नाही मुली. आता चांगल्या बरोबर आहे ना मुली राहतात का?
बरोबर बरोबर. नाही नाही.
काय करणार?
दारू पिण्यावर बरोबर कोण राहणार?
कोण राहणार? मला सारखा वाढतोय काय काय शंभर दोनशे एकूण केलं की ते पण वरबडून घेतोय.
हा.
ना दिले की असा भांडतोय, मारायला येतो धावून.
अरे बापरे.
काय करणार? कोण कमवणार नाही ना मला वाट.
तुम तुमच्या मालकांना काय झालं होतं?
काय नाही हो, लॉकडाऊन मध्ये लॉकडाऊन मधून चांगला हो, ब- काय नव्हतं झालं, नंतर पायच सुजला.